वसमत येथे अतिशय सुसज्ज असलेले राजेगोरे हॉस्पिटल बसस्टँड समोर आशीर्वाद मेडिकलच्या वर वसमत, जिल्हा हिंगोली यांचा उद्घाटन समारंभ आज मोठ्या थाटामाटात आमदार राजूभैया नवघरे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी उद्घाटक म्हणून आमदार राजूभैया नवघरे, डॉक्टर अंकुश देवसरकर, आनंदराव बोंढारकर, आतिश भैया दांडेगावकर आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या राजेगोरे हॉस्पिटलचा भव्य असा शुभारंभ पार पडला. मार्गदर्शक म्हणून पुरुषोत्तम दाड बाराडकर, डॉक्टर जोसेफ डिसोजा, विनीत मध्ये डॉक्टर गणेश उत्तम राजेगोरे, जनार्दन उत्तम राजेगोरे, अरविंद सुरेश राजेगोरे. वसमत शहरात अत्याधुनिक सोयीसुविधांसह आपल्या सेवेत राजेगोरे हॉस्पिटलचा भव्य शुभारंभ झालाय. या ठिकाणी सर्वच व्याधींवर अतिशय वाजवी दरामध्ये इलाज करण्यात येणार आहे. आवश्यकतेनुसार गरजूंनी हॉस्पिटलला भेट देण्याचं आवाहन राजेगोरे हॉस्पिटलचे डॉक्टर यांनी बोलताना केले आहे.
आज या ठिकाणी राजेगोरे हॉस्पिटलची ओपनिंगच्या निमित्ताने डॉक्टर गणेश उत्तमराव राजेगोरे यांना शुभेच्छा देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहे व पुढील वाटचालीस डॉक्टर साहेबांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
डॉक्टर राजगोरे यांचा आज हॉस्पिटलचा जो ओपनिंग सोहळा आहे, यासाठी आज मी इथे उपस्थित आहे आणि वसमतचे आमदार, जनप्रिय आमदार राजूभैया नवघरे सुद्धा आले होते. भगवती हॉस्पिटलचे डॉक्टर अंकुश देवसरकर सुद्धा, देशमुख सर, सर्वांनी येऊन शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर गणेश राजेगोरे. माझा हॉस्पिटल ची आज ओपनिंग होती. माझ्या हॉस्पिटलचा पत्ता बसस्टँडच्या समोर सह्याद्री आपला आशीर्वाद हॉस्पिटल, आशीर्वाद मेडिकलच्या वर. आपल्या इथे राजेगोरे हॉस्पिटलमध्ये सुविधा वाफ देणे, शुगर चेक केली जाते, BP check केली जाते आणि अजून शरीरावरती आपले कांजण्या वगैरे येणे, शरीरावर सूज येणे, हातपायाला मुंग्या येणे, ताप, सर्दी, खोकला, वाफेची सुविधा आपल्या इकडे आहे. आपलं हॉस्पिटल एक 4 बेडचं हॉस्पिटल आहे. आपल्याकडे 4 मॉनिटरची सुविधा पण आहे. आपल्याकडं ऑक्सिजनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. आपल्याकडे वाफ पण दिली जाते. आज माझ्या हॉस्पिटलच्या ओपनिंगला जे मान्यवर आलेले आहेत, त्यांचे मी मनापासून आभार आहे. धन्यवाद.